Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. प्रभाग क्रमांक 17, शास्त्रीनगर, सोलापूर. वैष्णवीताई करबुडे यांच्या निधीतून सोलापूर शहर मध्य युवक अध्यक्ष वाहिद विजापुरे यांच्या प्रयत्नातून 1 लाख पेवर ब्लॉक टाकण्याचे काम सुरू करण्यात आले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.